नमस्कार मित्रांनो, काय मैदान झालं आज आणि डोळ्याचं पारणं फेडलंच आज या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरने काय दाखवले आज या संबंध महाराष्ट्राने बघितले, त्याने कमाल केली आज. संबंध महाराष्ट्र आज खुशीमध्ये आहे, असायलाच पाहिजे, का नाही असायला पाहिजे. ज्याचा संघर्ष, ज्याला एक महिना झालं गुलाल नव्हता, ज्याचा एक महिना अत्यंत वाईट काळामध्ये गेला. काही लोकांना वाटलं की बकासूर संपलाय, बकासूर म्हातारा झालाय, बकासूरमध्ये आता जसा पहिल्यागत पळतोय तसा एवढा म्हणजे वेग नाही आहे. त्याला उत्तर दिलं आहे त्यानं, आज उत्तरच दिलं आहे त्यानं, सबंध महाराष्ट्रानं बघितलं आहे त्यानं उत्तर. आणि तो उत्तर पळून दाखवतो की असं आता आम्ही फॅन्स आम्ही बोलतो, तो करून दाखवतो, पळून दाखवतो. वा, काय हॅट्स ऑफ you या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरला. काय आता बोलायचं, या शब्द नाहीत या बैलाला, या बैल बोलायला शब्द नाहीत या बैलगाडा क्षेत्रातील देवाला. काय किती करशील रे बाबा तू देवा, काय किती करशील, काय करशील, किती फॅनसाठी पळशील, किती मालकासाठी पळशील. करोडो लोकांचा फॅन आहेत, करोडो करोडो लोक फॅन आहेत या बकासूरचे. महाराष्ट्र संपूर्ण या बकासूरवरती प्रेम करतो. बाहेरच्या 13-14 देशामध्ये या बैलगाडा क्षेत्रात बकासूरला बघितलं जातं, तिथून बकासूरची शर्यत बघितली जाते. आणि नक्कीच बघितलं तुम्ही आज या बैलगाडा क्षेत्रातील देवाने काय कमाल केली, कमालच केली म्हणावी लागेल. आणि नक्कीच सुंदर सुंदर अतिसुंदर असंच कायम गुलालामध्ये राहणार आपला बकासूर, राहिलाच पाहिजे. तो आहे म्हणून शर्यत बघतोय, नाही तर नाही आहे. शर्यत बघण्यासाठी खरंच मूड येत नाही आहे. काही लोकांनी बघितलं बकासूरला खूप म्हणजे हिनवलं, बकासूर संपलाय असं वाटलं सगळ्यांना. काही लोक म्हणतसुद्धा होते अरे तो संपणार नाही, आणि संपणार नाहीच तो. या बैलगाडा क्षेत्रातील तो देव आहे आणि देवच राहणार आहे आमच्या सगळ्यांसाठी. करोडो लोकांचे आशीर्वाद त्या बैलाच्या पाठीमागे आहेत की तो सतत बैल गुलालामध्ये राहू. आणि नक्कीच या बैलानं आज कमालच केली. गट सुट्टा सेमीला त्या फाटीतून साधा गट निघत नाही, त्या फाटीतून सेमी काढला आणि शेजारची बकासूरच्या गाडी होती, त्याचं कौतुक करतोय. त्या गाडीनं चांगली लढत दिली, परंतु गाडीने फॉल झाली, तोंडाला गाडी तासामध्ये गेली, त्याच्यामुळे नाहीतर गाडी 100% ती निकाल घेतली असती, परंतु नशीब नव्हताच. परंतु आज नशीब बकासूरचंच म्हणावं लागेल की आज ठरलंच होतं की बकासूर आज फायनल मारणारच. मी सकाळीच तुम्हाला सांगितलेले, मला बरेच कॉल आले आज दिवसामध्ये, की सांगितलं की बकासूर मैदानामध्ये नक्की येतोय का काही. मग आता मी 2 दिवस झालं तुम्हाला माहिती आहे बकासूरचं टाकत होतं अपडेट, परंतु काही लोकांनी मला जाऊ दे आता कसं आहे ट्रोल केलं, परंतु असं चला आता शेवटी दाखवलं बकासूरने आज पळूनच दाखवलं आणि आज मैदानावर येऊन दाखवलंच. आणि असं आणि नक्कीच बकासूर फॅन्स खूप खुश आहेत, असायलाच पाहिजेत. बाकीची सुद्धा बैलं फायनलमध्ये होतं, त्यांचंसुद्धा मी कौतुक करतोय, कौतुकाची थाप देतोय. नांदेड सिटीकरांचा भारत हा सुद्धा चांगला पळाला, त्याचंसुद्धा कौतुक आहे. कळंबीकरांचा शंभू पळाला, त्याचंसुद्धा कौतुक आहे. नक्कीच खूप खूप छान बैलं पळाली, त्यांचं कौतुक करणार आहे मी, का नाही कौतुक करायचं. सुरल्या आणि गवळ्या ही जोडीसुद्धा चांगली पळाली. तसेच रामा आणि बागड ही सुद्धा जोडी चांगलीच पळाली. परत फौजी चांगला पळाला, फौजी पुनवळीकरांचा फौजी जो शंभूसोबत पळाला होता. आणि सूर्य आणि चंद्या ही सुद्धा जोडी चांगलीच पळाली. ही आजच्या मैदानामध्ये गुलाल यांनी मिळवला. खूप खूप त्यांनासुद्धा शुभेच्छा एक बकासूर प्रेमीकडून. असेच गुलालामध्ये राहावा तुम्ही, तुमच्या मालकाचं नाव संबंध महाराष्ट्रामध्ये करा. आणि नक्कीच पुन्हा एकदा या बकासूरने शंखनाद आज केलेला आहे की पुसेगावला मला हलक्यात घेऊ नका आणि जर हलक्यात घेतलं तर गटालाच घरी जावं लागेल असं सांगितलेलं इशाराच दिला आहे त्यानं. हलक्यात कधी घ्यायचं नाही बकासूरला, मोठ्या मैदानात तो फायनलला असतोच. पायऱ्या कुणीही असो, मग कुणीही असो, 2 नंबरचा, 3 नंबरचा, 4 नंबरचा कुणीही पायरा असू दे, तो पायरा घेऊन बकासूर आपला पळणारच, 100% पळणार. नवीन चेहरा आहे बकासूरसोबत. बकासूरचा पैरा चिक्यासोबत होता, परंतु चिक्या आपला थोडासा आरामावरती आहे, थोडासा आजारी होता, परंतु तो आराम करतोय, तो लवकर बरा हो. आणि नक्कीच असे खूप सारे हिंदकेसरी मैदाने येतील आणि नक्कीच पुन्हा एकदा या बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूरला मानाचा मुजरा या बैलगाडा क्षेत्रातील देवाला. धन्यवाद.